माननीय अध्यक्ष महोदय, उपस्थित सर्व मान्यवर आणि प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या अध्वर्यू सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बोलणार आहोत. त्यांच्या कार्याशिवाय आपण आज ज्या शिक्षणाच्या प्रकाशात आहोत ते शक्य झाले नसते. शिक्षणाची गंगा. सावित्रीबाईंनी स्त्रियांसाठी शिक्षणाची कवाडे उघडली, जेव्हा समाजात स्त्रियांना शिक्षण देणे पाप मानले जात होते. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात शिक्षणासाठी बाहेर पडणाऱ्या महिलांना समाजाचा प्रचंड विरोध होता. सावित्रीबाईंना रस्त्यात जाताना दगडफेक आणि चिखलफेक सहन करावी लागली, पण त्या न डगमगता शिक्षणाचा प्रसार करत राहिल्या. सामाजिक सुधारणा आणि समानता. महिलांचे शिक्षण हीच समाज प्रगतीची खरी गुरुकिल्ली आहे, हे सावित्रीबाईंनी जाणले होते. त्यांनी विधवा विवाहाचं समर्थन केला, स्त्रियांच्या हक्कांसाठी लढा दिला आणि अस्पृश्यता निर्मूलनासाठीही कार्य केले. त्यांनी बालहत्या बंदीगृह सुरू करून अनौरस आणि विधवा महिलांना मदतीचा हात दिला. कवयित्री फुले. फक्त शिक्षणच नाही, तर आपल्या लेखणीद्वारेही सावित्रीबाईंनी स्त्री शक्ती जागृत केली. त्यांच्या कवितांमध्ये आत्मसन्मान, शिक्षणाचे महत्त्व आणि स्त्री शक्ती याचा ठसा दिसतो. सावित्रीबाई फुले यांचे कार्य आपल्याला आत्मनिर्भर होण्याची प्रेरणा देते. त्यांचे विचार आणि योगदान यामुळेच आज आपण प्रगतीच्या दिशेने पुढे जात आहोत. म्हणूनच आपण त्यांचे आभार मानून त्यांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प करूया. ज्ञान नाही तेथे प्रकाश नाही. शिक्षणाशिवाय प्रगती नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.